माजी नगरसेवक आणि उपमहापौरांच्या भाजप प्रवेशानंतर आता जिल्ह्यातील 4 माजी आमदारांचाही भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. मात्र या मोठ्या इनकमिंगमुळे सोलापूर भाजपमधील विद्यमान आमदार आणि जुन्या कार्यकर्त्यांमध्ये अंतर्गत धुसफूस वाढल्याचं चित्र आहे. जर पक्षाने या गटबाजीचा वेळीच विचार केला नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला याचे मोठे परिणाम भोगावे लागण्याची शक्यता राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. यामुळे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीत भाजपसमोर तगडा विरोधक उरणार नाही असा एक मतप्रवाह आहे. ज्या 4 माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाची चर्चा आहे त्यामध्ये माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने आणि माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांचा समावेश असल्याचे समजते. हे सर्व नेते प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षातून आलेले आहेत. या माजी आमदारांच्या संभाव्य प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील विद्यमान भाजप आमदारांमध्ये मात्र चांगलीच धुसफूस वाढली आहे. बाहेरून आलेल्या नेत्यांना थेट पक्षात स्थान दिल्यास जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांचे आणि विद्यमान पदाधिकाऱ्यांचे महत्त्व कमी होण्याची भीती त्यांना सतावत आहे. यामुळे पक्षांतर्गत गटबाजी वाढण्याची शक्यता असून याचा थेट फटका निवडणुकीतील एकजुटीला बसू शकतो. काही राजकीय विश्लेषकांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे हे माजी आमदार भाजपमध्ये आल्यास पक्षाची ताकद नक्कीच वाढणार आहे आणि याचा फायदा भाजपला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होईल. मात्र दुसऱ्या बाजूला काही जाणकारांचे म्हणणे आहे की जर या इन्कमिंगमुळे पक्षात वाढलेली अंतर्गत धुसफूस आणि गटबाजी वेळीच शांत केली नाही तर निवडणुकीत मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊन भाजपला मोठे नुकसान सोसावे लागू शकतं.